महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय कैलासदादा बाळासाहेब घाडगे पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची आज ठीक 5 वाजता धाराशिव येथील मल्टीपर्पज कन्या शाळा शहर पोलीस स्टेशनच्या समोर जाहीर सभा होत आहे. संबंध महाराष्ट्राचं या सभेकडे लक्ष राहिलेलं आहे, कारण एका निष्ठावंत आमदारांच्या प्रचारात आज माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या निष्ठावंताच्या नगरीमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये येत आहेत. मी सर्व धाराशिव जिल्ह्यातील शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, कष्टकरी सर्वांना विनंती करतो की लाखोच्या संख्येने या सभेमध्ये सहभागी व्हावं.
अरिहंत ज्वेलर्स कळंब घेऊन आले आहे दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. प्रत्येक महिन्याला 4000 रुपये भरा आणि जिंका 24 कॅरेट सोने. पहिला ड्रॉ 15 नोव्हेंबर 2024. या योजनेत सहभागी होण्यासाठी नोंदणी शुल्क फक्त 300 रुपये. तेव्हा वाट कसली बघताय? आत्ता स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. अधिक माहितीसाठी संपर्क अरिहंत ज्वेलर्स कळंब, मोबाईल 9765262030.